तासगाव कवठे महाकाळच्या राजकारणात सध्या वेगळ्याच हालचाली सुरू आहेत आणि या सर्व घडामोडींच्या केंद्रस्थानी आहेत sanjaykaka patil. दोन निवडणुकात पराभव झाल्यावरही काका अजूनही राजकीय पटावर गेम चेंजर म्हणून उभे आहेत. ते कुठल्या गोटात जाणार, कोणाला झटका देणार की स्वतःच नवा गोट तयार करून सगळ्या समीकरणांना हादरवणार? जनता, कार्यकर्ते आणि प्रतिस्पर्धी या एकाच प्रश्नावर अडलेत. संजय काकांचं पुढचं पाऊल नेमकं काय असेल? या रहस्याच्या दरवाजावर आता वेळ ठोठावतीये, कारण निवडणुका जवळ येत आहेत आणि तासगावच्या राजकीय रंगमंचावर एक मोठा नाट्यप्रवेश घडणार हे नक्की. हाच विषय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. तासगाव आणि कवठे महांकाळ या तालुक्यात सध्या जणू काही राजकारणाचं रणांगण झालंय. मागील काही निवडणुकांमध्ये जरी sanjaykaka patil यांना पराभवाचा सामना करावा लागला असला तरी त्यांचा जनसंपर्क, जनाधार आणि शिस्तबद्ध संघटनात्मक ताकद ही अजूनही तितकीच प्रभावी आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर त्यांनी थोडंसं पाठसावलीत राहणं पसंत केलं, पण हे मरण नाही तर एक राजकीय संन्यास होता अशी चर्चा चहाच्या टपरीपासून ते पक्षाच्या गोटांपर्यंत रंगू लागली आहे. आता पुन्हा एकदा संजय काका त्यांच्या नेहमीच्या शैलीत काळजीपूर्वक आणि थोड्याशा रहस्यमय पद्धतीनं राजकारणात नवा गेम खेळण्याच्या तयारीत आहेत. नुकत्याच झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात त्यांनी कोणत्याही पक्षात सामील न होता कार्यकर्ताच माझा पक्ष असं सांगून सगळ्या राजकीय मंडळींच्या भुवया उंचावल्या. राजकारणात एक वाक्य प्रसिद्ध आहे, गप्प राहणारा नेता म्हणजे धूर्त खेळाडू असतो आणि सध्याचं संजय काकांचं एकूणच वर्तन त्याचंच उदाहरण वाटतंय. त्यांनी गुलदस्त्यात ठेवलेली भूमिका एकाएकी निवडणुकीच्या तोंडावर स्फोटक ठरू शकते याची जाणीव सगळ्यांना आहे. सध्या तासगाव आणि कवठे महांकाळमध्ये ज्या राजकीय घडामोडी सुरू आहेत त्या एखाद्या थरारक मालिका एपिसोड प्रमाणे आहेत. कोण कोणाच्या गोटात जाईल, कोण कोणाची साथ सोडेल, कोण नव्याने कोणाला जवळ करेल याचा काहीही नेम नाहीये. अशा वेळी संजय काकांचा विकास आघाडीचा पर्याय मांडणं आणि ज्यातून महायुतीच्या दिशेने झुकावं की महाविकास आघाडीच्या वाटेवर चालणं हे समीकरण अधिकच गुंतागुंतीचं होत आहे. आता प्रश्न उरतो, या सगळ्यात राजकीय भूकंप होणार का? तर उत्तर अगदी स्पष्ट आहे, होणारच. कारण आज संजय काका जर महायुतीशी हातमिळवणी करतात तर सध्याच्या सत्ताधारी मंडळींना त्यांच्या ताकदीचा उपयोग होणार आणि जर त्यांनी महाविकास आघाडीकडे झुकाव घेतला तर विरोधकांच्या गोटात फूट पडण्याची शक्यता निर्माण होईल. दोन्ही शक्यतांमध्ये फटका मात्र काही नेत्यांना बसणार हे नक्की. दुसऱ्या बाजूला आमदार रोहित पाटील आणि अजितराव घोरपडे यांच्या हालचालींवरही सर्वांचं लक्ष लागलंय. सध्या जिल्हा परिषदेवर रोहित पाटील गटाचं वर्चस्व आहे. हे वर्चस्व टिकवण्यासाठी त्यांना संजय काकांशी दोन हात करावे लागतील का, की त्यांच्या मदतीनं विरोधकांना चित करण्याचा प्रयत्न होईल हे लवकरच स्पष्ट होईल. सध्याच्या अनिश्चिततेच्या वातावरणात संजय काकांची भूमिकाच या सगळ्या चित्रपटाचा ट्विस्ट असणार आहे.
आणखीन एक महत्त्वाची बाजू म्हणजे अनिता सगरे आणि त्यांचा गट. महाकाली साखर कारखान्याच्या अध्यक्ष असलेल्या सगरे यांनी भाजपकडे झुकाव दाखवल्याचं बोललं जातंय. कारखान्याचे आर्थिक व प्रशासकीय प्रश्न आणि त्यामुळे तयार झालेला नाराजीचा सूर ही पार्श्वभूमी लक्षात घेता त्यांच्या राजकीय भूमिकेचा कवठे महाकाळमध्ये मोठा प्रभाव पडू शकतो. जर त्या ठामपणे भाजपच्या बाजूने गेल्या तर महाविकास आघाडीची गणितं ढासळू शकतात, पण जर त्यांनी स्वतःच वेगळीच भूमिका घेतली तर ती संपूर्ण राजकारणाला एक वेगळं वळण देऊ शकते. आज आरक्षणाच्या अनुषंगानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येत आहेत. प्रत्येक पक्ष आपल्या बाजूने ताकदवान चेहऱ्यांना खेचून आपली मतं वाढवण्याचा प्रयत्न करतोय. सत्ता ज्याच्या बाजूने त्याला झुकते माप अशी पारंपरिक समजूत असल्यामुळे सत्ताधारी पक्ष आणि विरोधक दोघेही संभाव्य सुपरस्टार नेत्यांशी चर्चा करतायत. sanjaykaka patil यांची एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, ते नेहमी राजकारणात वाऱ्याच्या दिशेने नाही तर वाऱ्याला आपल्या दिशेने वळवण्याचा प्रयत्न करत आलेत. त्यांच्या प्रत्येक भाषणात, प्रत्येक मेळाव्यात एक अशा प्रकारची नोंद असते जी इतर नेत्यांच्या पातळीवर दिसून येत नाही. त्यांच्या रणनीतीत स्पष्टता कमी असली तरी नियोजनात खोली जास्त असते. त्यामुळेच जेव्हा ते निवडणुकीच्या तोंडावर आपली भूमिका स्पष्ट करतील तेव्हा ती नुसती भूमिका नसेल तर ती एक राजकीय धक्का असेल. पुढील काही आठवडे हे राजकीय रंगभूमीवर नवा नाट्यप्रयोग रंगवणारे आहेत. कोणता नेता कुठे जातो, कोण कोणाला गळ घालतो आणि कोण कोणावर कुरघोडी करतो याचं उत्तर sanjaykaka patil या एकाच नावाभोवती फिरणार आहे. आणि म्हणूनच तासगाव कवठे महाकाळचं आगामी राजकारण म्हणजे निवड निवडणूक नाही तर ती एक रंगलेली लढाई आहे, बुद्धीची, डावपेचांची आणि सत्तेची. या राजकीय पटावर कोणाचा प्यादा कुठे जाईल हे ठरवणारं हातातलं चक्र सध्या संजय काकांच्या हातात आहे. आता ते चक्र कुठे थांबतं आणि कोणाची सत्ता सावरते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? संजय काका नेमकं काय निर्णय घेतील यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.